केंद्र सरकारची प्रधानमंत्री कृषी सन्मान योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठाच आधार ठरते आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या नांद्राकोळी गावातल्या लाभार्थी शेतकऱ्यांनीही या योजनांचा लाभ घेतला आणि याबद्दल आभार व्यक्त केले आहेत.
केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री कृषी सन्मान योजना आणि राज्य सरकारने नमो शेतकरी ही योजना सुरू केली आहे. या दोन्ही योजनांचा लाभ बुलढाणा जिल्ह्यातल्या नांद्राकोळी गावातल्या शेतकऱ्यांना खूपच झाला आहे. केंद्र सरकारच्या वतीनं दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी माध्यमातून दिली जाते. डिसेंबर दोन हजार अठरापासून ही योजना सुरू झाली आहे. राज्य सरकारनं सुद्धा केंद्र सरकारच्या धर्तीवरच नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली आहे. या दोन्ही योजनांच्या मार्फत शेतकऱ्यांना बारा हजार रुपयांची आर्थिक मदत मिळत असते. नांद्राकोळी गावातल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा झालेत. या जमा झालेल्या पैशाच्या माध्यमातून शेतीसाठी, मशागतीसाठी, बी बियाणं, औषधं आणि शेतीसाठी लागणाऱ्या मजुरीसाठी ते हा पैसा वापरू शकतात. ही योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आणि वरदान ठरणारी आहे, अशी प्रतिक्रिया नांद्राकोळी गावातल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
सदर अ, पैशांचा उपयोग मी शेतीच्या निविष्ठा खरेदी तसेच मोलमजुरी, निंदन, खुरपण इत्यादी कामे साठी अ, चांगला उपयोग झालेला आहे. आणि पी एम किसान योजना तसेच नमो शेतकरी महाराष्ट्र योजना ह्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक योजना आहेत. ह्या योजना अशाच अ, भविष्यातही चालू राहायला पाहिजे, अ, हीच अपेक्षा.
राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघ दोन योजनामुळे आम्हा ब शेतकऱ्यांना बराच फायदा झालेला असून वेळोवेळी येणाऱ्या पैशामुळे वेळोवेळी येणाऱ्या अडचणी जसे की खुरपण, निंदन, फवारणी असेल, या पैशाचा आम्हाला बराच उपयोग झालेला आहे.
नांद्राकोळी या लहानशा गावातल्या लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. शेतीवर अवलंबून असणाऱ्या या गावातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं त्यामुळेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून मिळत असलेला निधी महत्त्वपूर्ण ठरत असून प्रत्येक शेतकऱ्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या या योजना म्हणजे अतिशय महत्त्वाचं पाऊल वाटत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी युवराज वाघ, बुलढाणा.
आता कार्यक्रमात घेऊयात छोटीशी विश्रांती.